हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलंच पाहिजे. तर बरेच दिवस आईच्या किचनमधले म्हणजे माझ्या माहेरचे कुडाळचे ब्लॉग पाहिलात, तर आता पुन्हा आली आहे देवरुखला आपल्या चुलीजवळ आणि छान मस्त माहेरवरून म्हणजे कुडाळवरून छान असा हा सुरण घेऊन आलेली आहे. ह्याचे वेगवेगळे प्रकार होतात. मी गेल्या वेळेस सुद्धा सुरणाची मस्त आमटी दाखवली होती, खूप छान होते ती रेसिपी सुद्धा आणि बऱ्याच जणांनी केली, त्याच्या खाली कमेंट सुद्धा होत्या की आम्ही ती रेसिपी करून पाहिली. तर आज अशी मस्तपैकी वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी मी सुरणाची कापं करून दाखवणार आहे. आणि कसं असतं, जे आपल्याला आवडतं तेच आपण खूप जास्त सगळ्यांसमोर प्रेझेंट करतो. तर ती सुरणाची कापं मला प्रचंड आवडतात, प्रचंड म्हणजे प्रचंड. रात्री 3 वाजता उठून सुद्धा माझ्यासमोर ती आणून ठेवली तर मी पोटभर खाऊ शकते हा अख्खा सुरण सुद्धा. तर आता आपण मस्त त्याची कापं कशी करतात ते पाहणार आहोत आणि रेसिपीला सुरुवात करूया. सुरण आता कट करून घेते आणि त्याच्यासाठी माझ्या आईने एक छान गोष्ट सांगितली आहे. ही जी सुरणाचे हे जे असे मुळं आलेली असतात, ही बघा, ही मुळं किंवा ह्याचं जे साल असतं, ते माझी आई म्हणाली की ते रुजत घातलंच मातीमध्ये पाण्याच्या शेजारी तर ते छान पावसामध्ये रुजून येतं. आणि ह्याच्या पाल्याची सुद्धा मस्त भाजी होते. आणि हे कंदमूळ आहे, म्हणजे जमिनीत असतं, उकरून काढावं लागतं. तर हे सुद्धा रुजत घालूया नंतर. आणि आता ह्याची सुरुवात करूया रेसिपी करायला.
अरे, लिंबू पण नाही ना?
मस्त मोठी मोठीच अशी मी ह्याची कापं करून घेणार आहे. अशी चुलीत आग पेटत ठेवली आहे. निसर्गाच्या या सानिध्यात आहे ना, जेवण करायला एवढी मजा येते, खरंच मजा येते, खूप जास्त, खरंच आनंद वाटतो असं एकदम मस्त. परिसर पण एकदम क्लीन अँड क्लिअर आहे आणि छान वाटतं.
आता ही स्वच्छ धुवून घेतली आहेत मी. सुरण छान असा धुवून घेतलेला आहे आणि त्याला नेहमी आहे ना मी कोकम लावते, पण आज कोकमाऐवजी मी लिंबू लावणार आहे. झाडावरचं मस्त लिंबू काढलंय आणि ते आज मी त्याला लावून पाहणार आहे, म्हणजे एक प्रयोगच करणार आहे. कसं आहे, आपल्याकडे प्रत्येक वेळेसच कोकम चिंच असेल असं नाही आहे, म्हणून मग लिंबू कसं अवेलेबल असतंच आपल्याकडे, म्हणून म्हटलं की आज आपण लिंबू लावून पाहूया. लिंबू लावून झालंय आणि चवीनुसार मीठ. थोडं जास्तच टाकते. हातानेच मीठ टाकल्यावरती मला त्याचा अंदाज येतो बरोबर. तवा घेतलाय, हा जाणार आहे चुलीवरती. आणि आता ह्याच्यासाठी लागणारं साहित्य काय नाही, इनफ, एकदम कमी साहित्य आहे. तांदळाचं पीठ हा घेतलाय, थोडासा रवा आणि त्यामध्ये घेणार आहे लाल मसाला. बस एवढंच. रवा कारण की मस्त खुसखुशीत होतात म्हणून रवा घेतलाय. म्हणजे बघितला, दोन साहित्यामध्ये हे होऊन जातं. आता ही सुरणाची एक एक कापं घेणार आणि ती मस्त ह्या तांदळाच्या पिठामध्ये आणि रव्यामध्ये अशी रोल करणार.
आणि ही जाणार तव्यात. तेल इकडे तापलंय. खरंच ही रेसिपी जर अजूनपर्यंत कोणी केली नसेल ना, नक्की ट्राय करून बघा. मस्त डाळ भात सोबत असं वेगळं काही करण्याची गरज लागत नाही आणि सुंदर म्हणजे एकदम सुंदर लागतं हे. आणि तेल पण जास्त लागत नाही याला. मस्त एकदम अशी शॅलो फ्राय करायची असतात. आणि तुम्ही देखील अशा छान छान कंदमुळांच्या किंवा कोणत्याही अशा छान पदार्थांच्या अशा मस्त छोटी थोडीफार एकदम शॉर्ट सिंपल रेसिपी करत असाल तर मला देखील कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी देखील त्या ट्राय करेल रेसिपी. आवडतं मला असं नक्कीच नवीन नवीन काही करायला. तर छान अशी ही सुरणाची कापं मस्त तयार आहेत आणि आज केलेली आहे मस्त गोड अशी वरण आणि भात आणि त्यासोबत ही सुरणाची कापं खाणार आहे. ते खूप सुंदर लागतात. नक्की एकदा खरंच तुम्ही ट्राय नसतील केली तर नक्की करून बघा. आणि अशाच काही वेगळ्या रेसिपी तुम्ही देखील करत असाल तर नक्की मला कमेंट करा. मला पण त्या रेसिपी करून बघायला खरंच खूप जास्त आवडतील आणि मला आवडतं असं वेगळं काहीतरी करून पाहायला. आता ही रेसिपी तुम्ही पण करून पहा आणि मला नक्की सांगा कशी झाली आहे ते. चला तर मग आता भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.